खालिद का शिवाजी Marathi चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित ऐतिहासिक तथ्ये चुकीच्या पद्धतीने दाखवले असल्याचे स्पष्ट होते. ट्रेलरमध्ये एवढ्या चुकीच्या गोष्टी असतील तर संपूर्ण चित्रपटात याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात चुकीच्या गोष्टी असतील अशी दाट शक्यता आहे. यामुळे समाजात विशेष करून शालेय विद्यार्थी, युवा पिढीमध्ये भ्रामक माहिती पसरवली जाणार आहे. त्यामुळे खालिद का शिवाजी या चित्रपटातील असत्य भ्रामक दृश्य काढून टाकण्यात यावी आणि तसेच न झाल्यास चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका वेंगुर्ले येथील हिंदू धर्माभिमानी मंडळांनी घेतला आहे. वेंगुर्ला येथील हिंदू धर्माभिमानी मंडळाकडून tehsildar यांना निवेदन देण्यात आले. प्रसन्न उर्फ बाळू देसाई यांनी असे सांगितले की असे प्रकार आम्ही हिंदू म्हणून कधीही सहन करणार नाही. tehsildar ओंकार ओतारी यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर आपल्या भावना आपल्या शासनापर्यंत पोहोचवतो असं सांगितलं. यावेळी प्रसन्नता लक्ष्मण देसाई, बाबुराव खवणेकर, डॉक्टर दर्शे पेठे, वृंदा मोंडेकर, मानसी परब, अन्य हिंदू धर्माभिमानी उपस्थित होते. पंकज मडये, janshakti, वेंगुर्ला.